नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आलेले आहेत आपण सफालेला आपल्या मित्राकडे, प्रणीतकडे. तर तो घेऊन चालला आपल्याला चवा खायला घेऊन. तर बघूया. हा चिंबोरी नंतर दाखवू. ते बघा चालले तिकडे डोंगराला वरती. ते डोंगराला काय सांग, डोंगरच सांगतात ना तुमच्याकडे इकडे, का दुसरा काय सांगत? डोंगरच ना, डोंगरी. तर आम्ही चालल्यात का डोंगरीला. हम्म बाबर किती मोठी वेलकडा बोधला. तर बघूया पुढे किती मोठा चव वगैरे काढतात, काय खाऊ वगैरे ते तुम्हाला दाखवतो. तोंडाला पाणी यांना सुकला. चला मग आता घरा. ओढा सुद्धा बघला <laughs> बोला आहे का? हा ओके, ठीक आहे ठीक आहे. चुकलाय मी. घे ना, अक्काच घे तिकडे, मग खाऊ बघू काय काय. मोडला बघ, तेवढाच घे, तेवढाच आहे तेवढाच आहे. भेटलेला आहे चवा.
मीठ मसाला पाहिजे होता वेड्या.
ए तिच्या मायला आता
नाही का?
इसको बोलतो. बघा चवा आम्ही घेतला आणि चाललो घरी. पण त्याच्या अगोदर इकडे एक नजारा आहे बघा, प्रणीतच्या गावात इकडे मस्त तला आहे. तर आपले एखाद तरी वेळेस शूट करायला आपण येऊ इकडे, एखाद सॉन्ग कुणालचं असेल तर.
मस्त पैकी.
हा मस्त पैकी. पुढे तिकडे. तो गाइस हम पर्वत चढ़ रहे हैं, आपने तो कभी देखा नहीं होगा. काय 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 पण. तर मित्रांनो आम्ही आले प्रणीत प्रणीतच्या गावात आणि एक या ठिकाणी तुम्हाला एसी जर पाहिजे असेल तर या ठिकाणी येऊ शकता. खूप भारी हवा लागले, बघू शकता एकदम हवा एकदम म्हणजे खूपच भारी. चीज कबाब डम डम डम. लोकेशन भारी होतं. आता आलेला आहे पाऊस, आम्ही चाललो घरी. आणि याच्यानंतर बघूया आणि प्रणीतने आपल्यासाठी काहीतरी आणले घरी स्पेशल. बघूया काय आहे ते.
त्याच्याकडे कापायला लावले ना नारली का पहिली पोरा बराच मोठा असतो.
बारीक कर ना, बारीक कर ना पाय.
काकडी
एवढा खावाल काय?
म्हणजे मग
काळा पडत का मग इच्छा नाही खायला.
एवढाच खावला
हा
घ्या बस खायला.
टाक ना जरा मीठ बीट काहीतरी टाक.
काय करायचं? कोण कोण काय काय
सगळ्यांना एक एक सहा जण आहोत.
असेच देऊ काय?
असे असेच
काय
जर घे.
ती लोक त्यामुळे
हे टाक.
दो तेरा दो
हा हा टाकतो.
टाक.
मेरा, दो तेरा मेरा चार.
बहुत तुमला मारते हे
पिशवीला पुसू देस काय चिखल बघ कसं आहे.
चिखल मग
आलेला त्याला नाही भेटणार आली त्यांचं
म्हणजे
आलीस बिलीसला नाही भेटणार असं.
जरा
मग टाक, सांग ना, सांग त्याला वेळेस सांग.
मला नाही माहित.
काय तुला नाही माहित?
मी आधीच सांगितलं त्याला.
काय
जो येणार नाही याच्याने.
मग पिशव्या किती येते?
हा तरी आम्हाला दया येते,
त्या त्या म्हणा द्यायच्या पण नाही देणार, तरी
कोणावर
दया येते आम्हाला.
नाही देणार, तरी नाही देणार, तरी नाही देणार.
कोणावर? मग दोन्ही
आता तर
त्याला
पिशवी एकच पिशवी टाक ना.
बघ तुला ना दोन दोन टाकू, दोन दोन
व्हिडिओ व्हिडिओ सांग, दाखव व्हिडिओ. हा टाक.
ते खातील ना मग व्हिडिओ येईल.
दोन
हम्म.
दोन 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 आले
एक नरम असेल ना. हे हे फांगडे दे हे बघ, ह्यो कलाकार फांगडतो
त्याच्यात टाक.
हा धरले ना फांगडा.
अरे डायरेक्ट त्याने उचकूनच निघाले.
त्यांनी डायरेक्ट फिनिश काम केला.
दोन दोन भेटले.
मोठी आहे बेड्या ती.
बस बस झालं, चल परत.